विकसित भारत जी रामजी योजना ग्रामीण विकासाचा नवा टप्पा ठरणार, खासदार धैर्यशील पाटील यांचे प्रतिपादन. केंद्र सरकारने ग्रामीण विकासासाठी विकसित भारत guarantee for Rozgar and Ajeevika mission Gramin अर्थात जी रामजी रोजगार हमी योजना सुरू केली असून ती अकुशल कामगारांसाठी अत्यंत लाभदायक ठरणार असल्याची माहिती खासदार धैर्यशील पाटील यांनी पेण येथे पत्रकार परिषदेत दिली. भाजप कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी सांगितले की, डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये हा कायदा मंजूर झाला असून मनरेगाच्या जागी नवी योजना लागू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील प्रत्येक पात्र कुटुंबाला दरवर्षी एकशे पंचवीस दिवस मजुरीवर आधारित रोजगाराची हमी दिली जाणार आहे. या योजनेत पाणी सुरक्षा, ग्रामीण पायाभूत सुविधा, उपजीविकेशी संबंधित कामे तसेच पूर, दुष्काळासारख्या आपत्तींपासून संरक्षणात्मक कामांवर भर देण्यात आला आहे. ग्रामपंचायतींच्या माध्यमातून स्थानिक नियोजन, डिजिटल मजुरी आणि राष्ट्रीय योजनांशी समन्वय साधून ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळणार असल्याचे खासदार धैर्यशील पाटील यांनी स्पष्ट केले. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.